राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची 1 सप्टेंबरला हत्या झाली होती. या हत्या प्रकरणात पोलिसांनी वेगाने तपास करत आतापर्यंत 21 जणांना अटकही केली आहे. पण आता याच हत्या प्रकरणासंदर्भात एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. तर या हत्येवेळी उपस्थित असलेल्या आणि प्रत्यक्षदर्शी असलेल्या शिवम आंदेकरच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याला आता पोलीस संरक्षण देण्यात आलंय. आता याबाबत सविस्तर सांगायचं झालं तर 1 सप्टेंबरला पुणे शहरातल्या नानापेठेत vanraj andekar यांची निर्घृण हत्या झाली होती. संध्याकाळच्या वेळी vanraj andekar हे नानापेठेतल्या चौकात उभे असताना गाड्यांवरून आलेल्या 10 ते 15 जणांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि कोयत्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात vanraj andekar यांचा जागीच मृत्यू झाला. vanraj andekar यांच्यावर हल्ला झाला त्यावेळी त्यांचा पुतण्या शिवम आंदेकर त्यांच्यासोबत होता. दोघेही सोबत उभे होते. त्याचवेळी हल्लेखोरांनी vanraj andekar यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि कोयत्याने हल्ला केला. यावेळी हल्लेखोरांनी शिवम आंदेकरलाही मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र प्रसंगावधान राखून तो पळून गेल्याने त्याचा जीव वाचला. या हल्ल्यातून वाचल्यानंतर शिवम आंदेकर याच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याला पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी त्याच्या वकिलांनी केली होती. या मागणीनंतर आता vanraj andekar यांच्या प्रत्यक्षदर्शी आणि साक्षीदार असलेल्या शिवम आंदेकरला पोलीस संरक्षण देण्यात आलंय. दरम्यान टोळी युद्ध, अंतर्गत वाद आणि घरगुती कलहातून vanraj आंदेकरची हत्या झाल्याचं तपासात समोर आलंय आणि या हत्या प्रकरणात आतापर्यंत 21 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर 8 बंदुका, 13 राऊंड, 7 दुचाकी आणि 1 चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. 21 आरोपींमध्ये वनराज आंदेकरांच्या बहिणींचा सुद्धा समावेश आहे, तर 3 आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.